आज आपण karjat तालुका आगरी समाज संघटनेच्या वार्षिक विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यासाठी जमलो आहोत. या सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले ईशान्य मुंबई मतदारसंघाचे सन्मान्य खासदार संजय भाऊ दिना पाटील साहेब, राष्ट्रीय इंटकचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय कामगार नेते माननीय महेंद्र शेठ घरत, आपल्या सर्वांच्या तरुणांचे आशास्थान किंवा प्रेरणास्थान असलेले माननीय वामन शेठ, आगरी समाजाची धुरा ठाणे जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे पुढे नेणारे माननीय शरदजी, आपल्या सभोवताली आपल्या गावठाण विस्तार व्हावा यासाठी गेली अनेक वर्ष लढा देणारे आगरी कोळी गावठाण क्षेत्र याचिकाकर्ते माननीय खुणे साहेब, आमचे सहकारी आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेशदादा टोकरे, या ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय महेशजी विरले, माननीय भरतजी भरतजी भगत, माननीय नवीन भोपी सर, माननीय सावंतदादा, माननीय दुर्वाजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आमचे सल्लागार कोळंबे साहेब, संस्थापक सदस्य ज्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ही संस्था स्थापन केली, या संस्थेचे संस्थापक माननीय सूर्यकांत चंचे तात्या, शिवराम महाराज तुपे, अरुणजी पाटील, ए टी पाटील सर, त्याचप्रमाणे खासदार साहेबांच्या सोबत उपस्थित असलेले मान्यवर, या सर्वांचं मी स्वागत करतो. karjat तालुका हा चौऱ्याऐंशी गावामध्ये आपला आगरी समाज विखुरलेला आहे. या चौऱ्याऐंशी गावातील विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान सोहळा आगरी समाज संघटना एकूण तीस वर्षापासून करत आहे आणि त्याच तीस वर्षापूर्वी ज्या एका तरुणाचा सत्कार झाला, दहावीमध्ये पास झाला, तो तरुण आज तुमच्यासमोर अध्यक्ष म्हणून उभा आहे. ही परंपरा खासदार साहेब आणखी प्रचंड मोठी आहे, कारण की याच व्यासपीठावर याच व्यासपीठावर जो चौथीमध्ये शिष्यवृत्ती मिळाली, स्कॉलरशिप, सातवीमध्ये शि स्कॉलरशिप मिळाली, दहावीमध्ये दहावी पहिला आला आणि बारावीमध्ये विज्ञान शाखेत पहिला आला, असा प्रतीक जुवीकर आमचा आज I A S officer झालेला आहे. रायगड जिल्ह्यातील पहिला थेट I A S officer हा आपल्या आगरी समाजाचा आणि तो karjat चा आहे. त्यामुळे असेच I A S अधिकारी आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून उभे राहावेत यासाठी आगरी समाज संघटना गेली अनेक वर्ष विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम करते. या निमित्ताने आज आपण दहावी आणि बारावीमधील एकशे साठ विद्यार्थ्यांचा सन्मान करणार आहोत. त्यामध्ये एकशे पंचवीस विद्यार्थी हे दहावीमधील आहेत आणि पस्तीस विद्यार्थी हे बारावीमधील आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रास्ताविक माझा वाढवणार नाही, परंतु मान्यवरांना सांगायला हवं, आपली ही वास्तू आहे, हेच आमचं आगरी समाज संघटनेचं मुख्य आर्थिक स्रोत आहे. या वास्तूमध्ये अनेक कामं करावी अशी कामं आहेत की जे जी कामं आपण केलीच तर या वास्तूमधून मिळणारे आगरी समाजाचं संघटनेचं उत्पन्न हे दुपटीनं होईल. या ठिकाणी या वास्तूला जर ॲक्रॅलिक सीट लावली. पहिला मजला आमचा ए सी करावा. ए सी हॉलची प्रचंड मागणी. ए सी हॉल केला तर आपल्याला दररोज आपला हॉल बुक होईल अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण हॉलचं रिनोव्हेशन व्हावं असा आमचा प्रयत्न असून दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही एक स्पर्धा परीक्षा अभ्यासिका उभा करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी दोन गुंठे जागेचा विचार सुरू आहे. त्या अभ्यासिकेमध्ये आपल्या तालुक्यातील जे बलिरेवे गाव आहे, ह्या या ठिकाणापासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणचा विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्याला घरी जाणं येणं हे शक्य नसतं आर्थिकदृष्ट्या. त्यामुळं आपण त्या वस अभ्यासिकेमध्ये तिसऱ्या मजल्यावर एक वसतिगृह निर्माण करतो. त्या वसतिगृहामध्ये मुलं राहतील, मोफत राहतील, त्यांची जेवणाची व्यवस्था आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि पहिल्या म तळमजल्यावर तळमजल्यावर अभ्यासिका निर्माण केली. त्या ठिकाणी U P S C, M P S C, staff staff selection, railway भरती, जिल्हा जिल्हा शिक्ष निवड मंडळ या आणि रेल्वे या संबंधीचे कोर्सेस आणि अद्ययावत लायब्ररी राहील असा आपला प्रयत्न आहे. यासाठी माननीय खासदार साहेबांना विनंती राहील, खासदार साहेबांनी आपल्या जिल्ह्याचे दोन्ही खासदार आप्पा बारणे असतील, तटकरे साहेब असतील आणि बाळामामा आपल्या समाजाचे बाळामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून जे कंपनीचा कॉर्पोरेट फंड असतो, सी एस आर फंड, तो यासाठी मिळवून देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे सगळं आपल्याला उभं करता येईल. या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक लांबलेलं आहे, परंतु या कार्यक्रमासाठी आपला समाज सब संपूर्ण समाज आज एकवटला आहे आणि समाजामध्ये एक संघटना राहावी यासाठी आम्ही घर तेथे आगरी समाजाचा आजीव सभासद अशी मोहीम सुरू केलेली आहे. त्या मोहिमेला सुरुवात झाल्यानंतर तब्बल दोनशे सभासद या आठ दिवसात झालेले आहेत. ही मोहीम आपल्याला राबवायची जेणेकरून आपला आगरी समाज एक संघ होईल. आणि त्या त्याचवेळी आगरी समाजावरती अनेक वेळा एक इतर एका विशिष्ट धर्माकडून अतिक आक्रमण केले जातं किंवा मारहाण केली जाते, त्यावेळी त्यांना ह्या निमित्ताने सांगू इच्छितो, अशी आक्रमण किंवा मारहाण करण्याचा प्रयत्न केला अख्खा आगरी समाज तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आणि कोणी सोशल मीडियावरती विनंती आहे, सोशल मीडियावरती आगरी समाजात खिल खिल्ली उडूचा उडाचा देखील प्रयत्न करू नये. आगरी समाज त्याच ताकदीने आपल्याला.